नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण आलेलो आहे आनेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा येथे होणाऱ्या भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीच्या मैदानामध्ये. मैदानाच्या फाट्या आपण बघत आहे मित्रांनो. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात कोणकोणती बैलं मैदानामध्ये दाखल झाली आहेत मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
बैलगाडा शर्यत सातारा या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण आलो होतो आनेवाडी बैलगाडा शर्यत फाटीवर. तर अ, बैलगाडा मालक आलेत. कुठून आला सर?
मुंबईवरनं. कल्याण.
मुंबईवरून. नाव काय तुमचं?
मयूर म्हात्रे.
मयूर म्हात्रे. अ, बैलाचं नाव काय?
बादशाह.
बादशाह, मुंबईचा बादशाह.
हो.
अ, पैरा कोणा बरं आहे?
हा शंकर म्हणून आहे तो.
शंकर कुठला?
देगावचं.
देगाव शंकर, बरोबर. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
रुबिनी नामदार.
अ, कुठून आलाय?
जांब.
जाम.
हम्म.
बैलाचं नाव काय?
महाकाल.
महाकाल.
हम्म.
पैरा कोणाबर आहे?
पायरा आज गवडीचा बैल दिला बैलाला आहे चौथा आहे तो.
गवडी प्ले सातारा बसली गवडी.
मेळा गवडी.
मेढा मेढा गवडी वरची होय.
हम्म.
अ, मैदान बघितलं का? मैदान कसं काय?
मैदान चांगलं आहे.
मैदान चांगलं, काळवट मैदान आहे.
काळावट आहे. आहे रेवट्याचं हे मैदान काय प्रॉब्लेम नाही पण.
बैलांचा रेवट्याचं मैदान आहे आणि बैलांचा कसंच निघणार आहे.
हम्म.
अ, ह्याच्या अगोदर मैदानात किती वेळा राहिला आहे?
नाही, हे बैल बिनजोडला पळायला लय करून.
मुंबईला का?
मुंबईला हो.
बिनजोड घेतली का त्याने?
घेतलेत की.
घेतलेत का?
हो.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
कालवडीकरांचा साहेब्या.
आनेवाडी येथे होणाऱ्या भव्य दिव्य ओपनच्या बैलगाडा शर्यतीमध्ये कालवडीकरांचा साहेब्यासुद्धा दाखल झालेला आहे मित्रांनो.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आशुतोष देसाई.
गाव कुठलं?
चिखली वाई.
चिखलीवाई. बैलाचं नाव काय?
नखरे.
नकऱ्या. पायरा कोणाबरोबर आज?
नंदू शेठ गराडे यांचा बजरंग.
नंदू बजरंग.
हम्म.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नाव काय तुमचं?
अं, नाव बैला माझं नाव प्रसाद अनपट.
गाव कुठलं?
गाव बावधन वाई.
बावधन वाई. बैलाचं नाव काय?
बैलाचं नाव सुंदर.
सुंदर. अं, पायरा कोणाबरोबर आहे?
पहिराज पुण्याचा बैल.
पुण्याचा बैल आहे का? शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद. बाबूशेठ मांडवेंचा खांडवे. खांडवेचं कुठलं? मॅटर. बाबूशेठ खांडवेंचा मॅटर.
भेट. शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अक्षय जाधव.
गाव कुठलं?
जावळेवाडी,
जवळ. तालुका?
तालुका जावली, जिल्हा सातारा.
अं, बैलाचं नाव काय?
चॉकलेट.
चॉकलेट. पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा आहे नखऱ्याबरोबर.
नकऱ्या माळवाडीचा.
माळवाडीचा.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार म्हटलं.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
आदित्य वांगडे.
गाव कुठलं?
मेढा पिंपरीचा.
मेढा पिपरी.
पिंपरी.
बैलाचं नाव काय?
नखऱ्या.
नकऱ्या. पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा बैल.
हा, बारामतीचा बैल.
हो.
याची खासियत काय? गुलालात किती वेळा राहिला? सुरुवात आहे का?
सुरुवात आहे आत्ताच.
हां, शुभेच्छा आमच्यातर्फे.
धन्यवाद.
नाव काय तुमचं?
तेजस गवळी.
गाव कुठलं?
रत्नागिरी, कात्रज. हां हां.
कात्रज, रत्नागिरी. बैलाचं नाव काय?
सुंदर.
सुंदर. पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा आपला घरची गाडी.
घरची गाडी आहे का?
हा, बावऱ्या.
घरचा साज. आणेवाडी फाटीवर मैदानात दाखल.
सुंदर.
नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
अक्षय विठ्ठल मदने.
गाव कुठलं?
विसापूर.
विसापूर.
हम्म.
अं, बैलाचं नाव काय?
बाहुड्या.
बावड्या.
हां.
पायरा कोणाबरोबर आहे?
पैरा नांदगावचा बैल.
नांदगावचा बैल.
हां.
किती वेळा बावड्या गुलालात राहिला?
लय वेळा राहिला.
लय वेळा राहिला का?
हम्म.
आठवणीचं मैदान तुमच्या?
आठवणीच तरडपच.
कर्नाटकचं.
हा, कडनी एक नंबर केला.
कडन एक नंबर केला.
पटरवाडीला दोन नंबर केला.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
शुभेच्छा.
अं, नमस्कार. नाव काय तुमचं?
सुधाकर शिवाजी बिलारे. दरे खुर्द, दरे खुर्द.
बैलाचं नाव काय?
Chocolate golden.
पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा वाटरचा शिवा.
शुभेच्छा आमच्यातर्फे. सुधीर बांदल.
सुजित बांदल.
सुजित बांदल. गाव कुठलं? बैलाचं नाव काय?
बाहुड्या.
पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा घरचीच गाडी पळणार.
घरची गाडी पळणार. शुभेच्छा आमच्यातर्फे. नमस्कार.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
समीर किसन मामूलकर. मामा रायगाव.
गाव कुठलं? रायगाव. बैलाचं नाव काय?
सरदार आहे.
सरदार. पायरा कोणाबरोबर आहे?
वालचंदनगरचा बैल आहे.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव काय तर लक्ष आहे काय तर.
लक्ष आहे का?
हम्म.
त्याची खासियत काय?
तो काय ठाम आहे, उजवीनं कुठनं पण पळतो तो.
पब्लिकचा बादशाह.
पब्लिकचा भाषा आहे.
अशी किती मैदानं घेतली?
बरेच झाले तसे.
शुभेच्छा आमच्यातर्फे.
हो हो, thank you.
Rahul पैलवान भातवडे यांचा बलमा रायगाव मैदानात दाखल. जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर रायगाव मैदानात दाखल.
ज्या बैलानं आदत वयात धुमाकूळ घातला होता असा सत्कारबार सुरूर जीवन ड्रायव्हर निनाम यांचा पब्लिक किंग सुंदरसुद्धा मैदानात दाखल.
रोनाल्डो रायगाव मैदानात दाखल. मालकाचं नाव काय रे?
सार्थक.
सार्थक बापू चरवड यांचा रोनाल्ड रायगाव मैदानात.
चरवड.
हो, नमस्कार.
नमस्कार म्हटलं, तुमचं नाव काय?
आविष्कार मोहोळ.
गाव कुठलं?
जांभवाडी, पुणे.
रामवाडी, पुणे.
हां.
बैलाचं नाव काय?
शेट्टी.
शेट्टी.
हां.
पायरा कुणाबर आहे?
कराडमधला साहेब आहे.
कराडमधला साहेब.
साहेब आहे.
किती वेळा गुलालात राहिला?
काही चार एक आहेत, चार पाच.
चार पाच मैदान झाले. तर साताऱ्यामध्ये पहिलीच वेळ का?
हा, सात नाही आलेलं आहे लय वेळा.
लय वेळा आला. शुभेच्छा आमच्या.
हां.
शुभेच्छा.